आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाजपाच्या राजाचे दिमाखात आगमन सोहळा. Dhule शहरात प्रथमच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. चाळीसगाव रोडवरील नूतन कार्यालयात उद्घाटनाआधीच गणपतीची स्थापना करण्यात येते आहे. शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ हंपळकर यांच्या एक दिवस अगोदरच भव्य भाजपच्या राजाची मिरवणूक काढण्यात आली. शहरातील श्रीराम मंदिरापासून या गणेश आगमन सोहळ्याची मिरवणूक काढण्यात आली आहे. ढोल ताशाच्या गजरात पारंपरिक वाद्यावर नाचत मिरवणूक काढण्यात आली. तसेच गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजपचा विजय असेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं भाजपाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला होता. मुख्य संपादक जतीन बोरसे.
महाराष्ट्रातलं सर्वात उत्कृष्ट असं हायटेक ऑफिस होत आहे आणि लवकरच येथे एक महिन्याच्या आत या ऑफिसचं उद्घाटन आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करणार आहोत. पण त्याच्या अगोदर परमेश्वराची अशी कृपा आहे की त्याच ऑफिसमध्ये गणरायाची सुरुवातीचं हे प्रथमच वर्ष आहे आणि ऑफिसचं उद्घाटन होण्याच्या अगोदर गणराया त्या ठिकाणी गणरायांचं आगमन होत आहे. मला निश्चित खात्री आहे की गणरायाचं आगमन ही आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय शुभ घटना आहे आणि भारतीय जनता पार्टीचे हिंदू बहुल भागात 100% निश्चित सर्व सीट निवडून कसे येतील असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. निश्चितच 50+ सीट निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.